नमस्कार, आज आपण सकाळच्या नाश्त्यासाठी 2 कच्च्या बटाट्यापासून पटकन होणारी अशी नाश्ता रेसिपी पाहणार आहोत आणि तीही अगदी चविष्ट अशी बनणार आहे. तर सगळ्यात पहिल्यांदा बटाट्याची साली काढून बटाटे खिसून घ्यायचे आहेत. अगदी पातळ पातळ अशी खिसून घ्यायचे आहेत आणि खिसलेले बटाटे आता आपण एका भांड्यामध्ये काढून घेऊयात. आता या बटाट्यामध्ये आपल्याला 1 चमचा मीठ टाकून घ्यायचं आहे आणि 1 ग्लास पाणी टाकून छान मिक्स करून हे बटाट्याचं खीस आपल्याला याच पाण्यामध्ये 5 मिनिटांसाठी भिजत ठेवायचं आहे, जेणेकरून यामधलं स्टार्च सगळं निघून जाईल आणि ते खाताना गोड लागणार नाही. त्यानंतर इथे मी 1 वाटी बेसन पीठ घेतलेलं आहे. यामध्ये 1 चमचा मीठ, 1 चमचा लाल तिखट टाकून घेऊयात. त्याचसोबत पाव चमचा हळद, 1 चमचा गरम मसाला पावडर, 1 चमचा लसूण आले पेस्ट आणि थोडीशी चिरलेली कोथिंबीर टाकून घेऊयात. त्याचसोबत पाव चमचा आमचूर पावडर टाकून घेऊयात. आमचूर पावडर नसेल तर तुम्ही इथं अर्धा लिंबू देखील पिळून घेऊ शकता. आता यामध्ये थोडं थोडं पाणी टाकत याचं बेटर बनवून घ्यायचं आहे. बेटर जास्त पातळही नाही आणि जास्त दाटसरही नाही बनवायचं, मध्यम कन्सिस्टन्सीचं बेटर आपल्याला इथं बनवायचं आहे. याकरिता लागेल तसं पाणी यामध्ये टाकून घ्यायचं आहे आणि छान 5 मिनिटे फेटून घ्यायचं आहे. 5 मिनिटे फेटल्यानं बेटर अगदी छान बनतं. बेटर बनून तयार झालेलं आहे. जवळजवळ 5 मिनिटे हे फेटून घेतलेलं आहे आणि याची कन्सिस्टन्सी देखील तुम्ही बघू शकता अशा पद्धतीची हवी आहे. आता आपण जे बटाट्याचे खीस भिजत ठेवलेले होते ते स्वच्छ 2 ते 3 पाण्याने धुवून घ्यायचे आहेत. तर मी हे धुवून घेतलेले आहेत 2 पाण्याने. आता हे बटाट्याचे खीस पूर्णपणे आपल्याला दाबून यातलं पाणी काढून घ्यायचं आहे आणि फक्त जे बटाट्याचं खीस आहे ते आपण जे बेटर बनवून घेतलेलं होतं बेसनचं त्यामध्ये टाकून घ्यायचं आहे. पाणी पूर्णपणे निथळून घ्यायचं नाही तर तुमचं इथं बेटर पातळ होऊ शकतं, याकरिता पाणी यामध्ये अजिबात ठेवायचं नाही. आता हे व्यवस्थित असं मिक्स करून घेऊयात, एकजीव करून घेऊयात आणि पाहू शकता आपलं हे बेटर बनून तयार झालेलं आहे. याची कन्सिस्टन्सी तुम्ही पुन्हा एकदा बघू शकता. आता हे बेटर आपल्याला तव्यावरती पसरवून घ्यायचं आहे, पण त्याआधी तवा व्यवस्थित गरम करून घ्यायचा आणि यावरती 1 छोटा चमचा तेल टाकून पसरवून घ्यायचं आणि यानंतर जे आपण बेटर बनवून घेतलेलं होतं ते बेटर यावरती टाकून घ्यायचं. आता तुम्हाला कितपत मोठं ऑमलेट किंवा कितपत मोठी पोळी हवी आहे त्यानुसार तुम्ही पसरवून घेऊ शकता.
यावरती हे मिश्रण
तर मी इथं मध्यम आकाराचं बनवून घेतलेलं आहे. आता लो फ्लेमवरती आपल्याला झाकून 2 ते 3 मिनिटांसाठी शिजवून घ्यायचं आहे. 2 ते 3 मिनिटांनंतर झाकण काढून तेल लावून पलटी करून घ्यायचं आहे आणि दुसऱ्या बाजूने देखील छान असं भाजून घ्यायचं आहे. दोन्ही बाजूंनी खमंग आणि खरपूस असं भाजून घ्यायचं आहे. पलटी करून घेतल्यानंतर गॅसची फ्लेम मोठी करायची आहे आणि मोठ्या आचेवरती छान असं कुरकुरीत होईपर्यंत भाजून घेऊयात. तर पाहू शकता छान असं कुरकुरीत इथं बटाट्याचं ऑमलेट किंवा बटाट्याची बेसन पोळी बनवून तयार झालेली आहे. याच पद्धतीने सगळे बनवून घेऊयात. आता हे तुम्ही टोमॅटो केचप सोबत सर्व करू शकता किंवा डब्यामध्ये देणार असाल तर शेंगदाण्याच्या चटणीसोबत देऊ शकता. तर सकाळच्या गडबडीत मुलांच्या नाश्त्यासाठी डब्यासाठी ही रेसिपी फार उत्तम आहे, पौष्टिक आहे. रेसिपी कशी वाटली कमेंट्समध्ये मला नक्की सांगा. आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.